आज आपण नाश्त्याचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत, रव्याच्या तिखट पाटवड्या. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ह्या पाटवड्या चवीला अप्रतिम तर आहेच, परंतु अगदी मऊ लुसलुशीत आहेत. कापसासारख्या छान मऊसूत अशा पाटवड्या तयार होतात. अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रव्याच्या तिखट पाटवड्या बनवण्यासाठी या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे रवा. तर मी या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी बारीक रवा घ्यायचा, तो मोठ्या वाटीमध्ये टाकून घेतलेला आहे. त्याच वाटीने पाव वाटी दही घ्यायचं आहे. दही छान फ्रेश घ्यायचं, खूप आंबट दह्याचा वापर नाही करायचा. दही थोडंसं रव्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हा रवा भिजवून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी टाकून रवा भिजवून घेऊया, खूप पातळ नाही करायचं. अर्धी वाटी पाणी टाकून हा रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. लागलाच तर आपण नंतर टाकू शकतो. तर अर्धी वाटी या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. दही आणि पाणी रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं घट्ट वाटत आहे म्हणून पुन्हा थोडंसं आणखीन आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर पुन्हा आणखीन आपण पाव वाटी यामध्ये पाणी टाकून घेऊया, म्हणजे रवा व्यवस्थित भिजेल. पाव वाटी पाणी टाकून पुन्हा आणखीन मिक्स करून घेऊ. आता हा रवा मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनिट याला छान भिजू द्यायचं आहे. मग एक त्याच्यासाठी एक झाकण झाकूया आणि पाच ते दहा मिनिट आपण रवा भिजत ठेवणार आहोत. पाच मिनिट ठेवला तरी चालेल, लवकर भिजतो रवा. झाकण उघडून बघूया, छान असा रवा या ठिकाणी भिजलेला आहे. छान असं बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही साहित्य टाकणार आहोत. तर अशा पद्धतीचं जे बॅटर आहे ते तयार झालं पाहिजे पाटोड्यांसाठी. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एक चमचा साखर टाकायची आहे. चवीनुसार मीठ आणि एक लहान चमचा साखर आणि एक तडका द्यायचा आहे आता ह्या मिश्रणाला. तर दीड चमचा तेल गरम करून घेतलं, छान कडकडीत गरम करायचं. मग मोहरी टाकली एक चमचा, आता जिरं टाकलेलं आहे एक चमचा, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता देखील टाकायचा आहे. याच्यामुळे खूप छान स्वाद येतो तिखट पाटोड्यांना. हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, कढीपत्ताही टाकून घेऊ आणि छान अशी खमंग फोडणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. मिक्स करून घेऊ व्यवस्थित सगळं. छान असं याला तळून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे यातच मिरच्या आणि कढीपत्ता देखील छान तळला गेलेला आहे. तयार करून घेतलेला तडका मिश्रणामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. अगदी चविष्ट आणि झटपट पद्धतीने हा नाश्ता तयार होतो. आता थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊ, म्हणजे छान स्वाद येतो अजून. बारीक कट केलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊया.
आता या ठिकाणी पाटोड्यांचं मिश्रण तयार आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये इनो टाकायचं आहे. तर इनोचं पाऊच आता आपण फोडून घेऊ आणि संपूर्ण इनोचं पाऊच टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट पद्धतीने मिक्स करायचं. आता हे सर्व बॅटर मिक्स करून घेतल्यानंतर आपण ज्याच्यामध्ये पाटोड्या बनवणार आहोत त्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी एका खोल डिशमध्ये थोडंसं तेल टाकते आणि तेल लावून घेऊ, म्हणजे खाली पाटोड्या चिपकणार नाही. ताटात बनवत असाल ताटात लावायचं आहे तेल, ताटाला लावून घ्यायचं आहे. आता या संपूर्ण डिशला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पाटोड्याचं सारण जे आहे ते याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्या अगोदर गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन ग्लास पाणी टाकलं, त्याच्यावर ही जाळी ठेवलेली आहे आणि पाण्याला छान उकळी आणून घेतली. उकळी आणल्यानंतर ही डिश याच्यामध्ये ठेवायची पॅनमध्ये आणि आता वरून आपण हे बॅटर टाकून देणार आहोत. पाटोड्यांचं बॅटर टाकून देऊया आणि गॅस आपल्याला या ठिकाणी मोठाच ठेवायचा आहे. आता एक झाकण झाकून जवळजवळ बारा मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवरच ह्या पाटोड्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. बारा मिनिटानंतर बघूया, दोन तीन मिनिट जास्त लागू शकतात, चेक करून बघायचं. हे सारण जर चाकूला चिपकलं नाही तर समजायचं की व्यवस्थित आपल्या पाटोड्या तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करून बारा मिनिटानंतर छान अशा या पाटोड्या तयार झालेल्या आहेत. आता थोडीशी ही वाफ जी आहे गरम गरम वाफ ती निघून जाऊ देऊ आणि मग नंतर याच्या पाटोड्या पा पाडून घेऊया. आता गरम वाफ पूर्ण निघून गेलेली आहे. हात लावण्या इतपत थोडीशी डिश थंड झालेली आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपण याच्या छान त्रिकोणी पाटोड्या तयार करून घेणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत, घशात बिलकुल पण न अटकता छान चविष्ट लागतात ह्या पाटोड्या. नक्की बनवून बघा, खूप लवकर होतात. तोच तोच नाश्त्याचा प्रकार खाऊन कंटाळा येतो. नवीन प्रकार तुम्ही नक्की तयार करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तर छान अशा मऊ लुसलुशीत या ठिकाणी आपल्या पाटोड्या तयार झालेल्या आहेत. काढून घेऊया. याच्यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा नुसत्या अशाच खाल्ल्यात तरी देखील छान लागतात, सॉससोबत खाल्ल्या तरी देखील छान लागतात. तर मऊ लुसलुशीत अशा छान या ठिकाणी सर्व पाटोड्या तयार झालेल्या आहेत. काढून घेऊ. अगदी लवकर निघतात बघा, अजिबात खाली चिपकत नाही, छान मऊसूत झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याचा ऑल प्रेस करा, म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.